पूर्वजांनी दिलेल्या लाईफस्टाईल आहेत, जसं की आपण संध्याकाळच्या वेळेस कापूर जाळायचो किंवा पाणी पिताना तांब्याच्या भांड्यातलं प्यायचो, जेवताना कास्याच्या भांड्यामध्ये जेवायचो, बनवताना पितळाच्या भांड्यामध्ये बनलं जायचं किंवा मातीच्या भांड्यात बनलं जायचं.
बरोबर.
घरातला, गावातला, खेड्यातला, ज्यांची लोकवस्ती आपण म्हणू शकतो की 100 उंबरा, 200 उंबरा आहे, तर अशा गावात घरामध्ये बसून सुद्धा 18-20 हजारापासून व्यवसाय सुरू करू शकतो.
जे 8 ते 6 मिनिटं आहे त्याच्यानंतर आपल्याला ती स्टेप करायची आहे.
नमस्कार सर, उद्योग भरारी परिवारामध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार दादा.
जे महाराष्ट्रातील आपले तरुण युवक आहेत, बेरोजगार आहेत, जे आता उद्योगात येऊ इच्छितात आणि स्वतःचा काहीतरी व्यवसाय उभा करू इच्छितात, तर सर्व प्रेक्षकांना आपला पूर्ण परिचय सांगा सर.
नमस्कार, मी सोहम शांताराम पवार. मी मागचे 8 वर्ष झाले ह्या क्षेत्रामध्ये काम करत आहे.
सर, पूर्वीच्या काळापासून जर विचार केला तर आपल्या आजही ग्रामीण भागामध्ये असो किंवा शहरी भागामध्ये कास्याचा एक धातू आज प्रत्येकाच्या घरामध्ये पूर्वीपासून होता आणि त्याला एक महत्त्व होतं, कारण पहिले एवढे उपचार नव्हते. आज जितक्या प्रमाणात आपल्याला हॉस्पिटल पाहायला मिळतात किंवा आरोग्याच्या सुविधा उपलब्ध झालेल्या आहेत आता, पूर्वी तितक्या नव्हत्या, परंतु त्याही काळामध्ये कास्य धातू हा प्रभावीपणे काम करत होता अनेक आजारावर.
बरं,
म्हणजे आत्ताचा जो काळ आहे, कास्य धातूचा आता किती महत्त्व आहे आणि गरज किती आहे मार्केटमध्ये, याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
नक्कीच. कास्य धातू काय हे पहिलं मला वाटतं की याच्यामध्ये जाणून घेणं महत्त्वाचं आहे.
हा, बरोबर. हम्म.
तर कास्य जे आहे हे तांबं आणि जस्त ह्यांचं मिश्रण मानलं जातं.
हम्म, हम्म.
त्याच्यामध्ये हे प्युअरिटी येते 80% तांब आणि 20% जस्त, ह्यांचं जे कॉम्बिनेशन आहे तर हे 100% प्युअर कास्य समजलं जातं.
हम्म. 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 हम्म.
आपल्याला हे माहिती असेल की बाबा कास्य पदक, किंवा खूप जणांना कास्य माहीत नाही, किंवा खूप जण असे म्हणतात की तांब, कास्य, पितळ सगळं एकच आहे.
हम्म.
तर ह्या सर्व वेगळ्या गोष्टी आहेत, त्यांच्या कॉम्बिनेशन्सवरती त्या ठरल्या जातात.
हम्म.
मिश्र धातू ज्याला म्हणतात तर तो कास्य आहे.
बरोबर.
कास्य पदक किंवा ब्रॉन्झ मेडल म्हणून आपण दिलं जातं. आता आपल्याला ह्या तर गोष्टी माहिती आहेत की सोनं किंवा चांदी ह्यांचे दागिने बनले जातात किंवा त्यांना एक महत्त्व आहे. पण मग कास्य का? तिसरा धातू जे पदक दिलं जातं तर ते कास्य का?
हम्म. बरोबर.
किंवा तिसरं कॉस्टेस्ट मेटल पण आहे ते, तर तेच कास्यच का?
हम्म. हम्म.
तर त्याच्याकडे त्या प्रॉपर्टीज किंवा ते गुण आहे की शरीरामधून टॉक्सिन्स असेल किंवा शरीरामधून उष्णता असेल तर हे सहजरित्या ते शरीराच्या बाहेर टाकू शकतं आणि त्याने एक स्टॅबिलिटी शरीराला भेटते, म्हणून कास्याला एवढं महत्त्व आहे. आणि तुम्ही जे दुसरा मुद्दा मांडला की प्रत्येकाच्या घरामध्ये आपल्याला कास्य बघायला भेटायचं, खरंच ती एक काळाची गरज म्हणून आपल्या पूर्वजांनी आपल्याला ती एक परंपरा म्हणा तुम्ही दिलेली आहे.
बरोबर.
आणि खूप साऱ्या वेळा आपण असा विचार करतो की ह्याच्यामध्ये खूप परंपरेशी रिलेटेड ज्या गोष्टी आहेत त्या आपल्या आरोग्याशी रिलेटेड असतात.
बरोबर.
जसं की तिळगुळ खाणे आहे, जसं की पतंग उडवणे आहे, की त्या त्या ऋतूमध्ये त्या त्या गोष्टी आपल्या शरीराच्या किंवा आपल्या ह्याच्या संपर्कामध्ये आल्या तर आपल्याला त्या प्रकारचे फायदे किंवा जे पुढे होणारे प्रॉब्लेम्स आहेत त्याच्यापासून प्रिव्हेन्शन केलं पाहिजे. ह्याच पद्धतीने आपल्या लाईफस्टाईल सगळ्या आपल्या पूर्वजांनी डिसाईड केल्या होत्या, सेट केल्या होत्या आणि त्यांना एक प्रकारचं पॅरामीटर्स दिलं होतं असं मला वाटतं.
बरोबर. आत्ताचा जर विचार केला, जसं तुम्ही सांगितलं की आता ही एक जगण्याची कला आहे, म्हणजे आता काळाची गरज आहे, परंतु कास्य थाळी हे जे मसाज आहे कुठल्या कुठल्या आजारावर प्रभावी ठरतो किंवा ती आजार उद्भवू नाही त्यासाठी म्हणजे ती कुठल्या कुठल्या आजारावर, तुम्ही काय सांगाल?
नक्कीच की कास्य थाळी आता आपण बघितलं तर ते कशा पद्धतीने काम करतं हे बघणं महत्वाचं राहतं. कास्य थाळीचा जो मसाज आहे तो आपण जनरली पायामध्ये घेतो, तळपायांना. तर तळपायांना आपलं जे शरीर आहे, वात पित्त कफ सर्वांना माहिती की ह्या त्रय दोषामध्ये विभागले गेलेले आहे. तर त्याच्यामध्ये वाताचा जो पार्ट आहे तर तो आपला पायाचा आहे आणि वात जे आहे तर हे शरीरामध्ये गतिशीलता प्रदान करतं. मग ह्या सर्व गोष्टींचं म्हणजे ज्यावेळेस वात पित्त कफ ह्यांचं असंतुलन ज्यावेळेस शरीरामध्ये होत असतं तर ह्या असंतुलन संतुलित करण्यासाठी कास्य थाळी ही खूप चांगल्या उपचार पद्धतीमध्ये येते.
जर आत्ताची जर गरज विचारात घेतली तर ही जी मसाज आहे तर कुठला वयोगटातला नागरिक किंवा तरुण तरुणी घेऊ शकतात, त्याबद्दल काय सांगाल?
खूप छान प्रश्न आहे की कोणता वयोगटातला घेऊ शकतो. तर आपल्याकडे काही परंपरा, मी जसं मागे पण म्हणलं, तर एवढ्या परंपरा आलेल्या आहेत की ज्यावेळेस बाळ जन्माला येतं तर त्याला कास्य दिलं जातं, ते बाळ एखादा व्यक्ती मृत्यू पडला तर त्याच्याबरोबर कास्य जातं, अशा काही ठिकाणी परंपरा आहेत. तर एवढं इम्पॉर्टंट आहे आणि कोणत्याही वयोगटातला कोणताही व्यक्ती ह्या करू शकतो आणि त्याचे कोणत्याही प्रकारचे साईड इफेक्ट ह्याच्यामध्ये अजूनपर्यंत दिसलेले नाही आहेत.
बरं, किती प्रकार आहेत करण्यामध्ये, म्हणजे मसाजमध्ये आपल्या किती प्रकार आहेत? जसं की आता मी पाहिले या ठिकाणी तुमच्याकडे ऑइलचे प्रकार आहेत, तूप आहे, तुम्ही प्रत्येक कस्टमर तुमचा वेगवेगळ्या अँगलमध्ये आहे.
हो हो हो
तर याच्यामध्ये किती प्रकार आहेत करण्याचे?
नक्कीच. आता ह्याच्यामध्ये आपण जसं म्हणलं की वात पित्त कफ, तर ज्याचा ज्या पद्धतीचा प्रकार किंवा ज्या पद्धतीची व्याधी वाढलेली आहे त्या प्रकारचं त्याला आपण ट्रीटमेंट इथे करतो. जसं की एखाद्याला खूप उष्णता आहे तर अशा वेळेस कोकोनट ऑइल किंवा आपलं नारळ तेल आणि गाईचं तूप असं आपण वापरलं जातं किंवा त्याच्याही पेक्षा जास्त असेल तर काही मेडिकेटेड ऑइल्स असतात तर त्याही वापरलं जातं, ज्याच्याने त्यांना जास्तीत जास्त ह्याच्यामध्ये फरक पडेल ह्यासाठी आपण प्रयत्न करतो. किंवा काही विद्यार्थी आहेत की ज्यांना आता आपल्याला माहिती की स्क्रीन टाईम खूप वाढलेला आहे, तर डोळ्यांची जळजळ वगैरे अशा पद्धतीने येतात, तर अशाही पेशंट्सला आपण मग वेगळ्या प्रकारचे काही मेडिकेटेड ऑइल्स आहेत तर ते सांगतो वापरायला आणि त्यांना खूप चांगले रिझल्ट्स आहेत. म्हणजे डोळ्यांची जळजळ असेल किंवा नंबरचा चष्मा वाढण्याची प्रक्रिया असेल तर ह्याच्यामध्ये खूप साऱ्या विद्यार्थ्यांना ह्यामध्ये फायदा झालेला आहे.
तुम्ही आता जसं तरुणांसाठी सांगितलं मला, तर प्रत्येक घरात जर बघितलं तुम्ही तर आज ज्येष्ठ नागरिक आहेत, वयोवृद्ध आपल्या माता भगिनी आहेत, तर त्यांच्यासाठी कसं वर्क करतंय?
आता खूप वेळा असं आपल्याला जाणवतं की बाबा ह्या ज्या समस्या आहेत वयोवृद्धांमध्ये तर ब्लड सर्क्युलेशनच्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहेत किंवा त्यांना खूप सारे मेडिसिन्स चालू आहेत, जसे की शुगरच्या आहेत किंवा बीपीच्या आहेत. तर अशा सर्व केसेसमध्ये काय होतं की तुम्हाला ज्या मेडिसिन्स चालू आहेत तर त्यांनी शरीरामध्ये उष्णतेचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढतं. तर हे उष्णतेचं प्रमाण कमी करण्यासाठी कास्य थाळी खूप चांगल्या पद्धतीने काम करतं. म्हणजे असं काही नाही की प्रत्येक वेळेस त्यांनी डायरेक्ट तुमच्या रोगावरतीच हे करावं, पण त्याच्यापासून जे साईड इफेक्ट्स होत आहेत त्याच्यापासून वाचण्यासाठी आणखीन एक गोळी घेणं हे कितपत योग्य आहे. तर मग हे कमी होणं तुमचं नॅचरली हे जर होत असेल तर कास्य थाळी हा त्याच्यासाठी एकदम उत्तम पर्याय आहे. त्याचप्रमाणे तुम्ही जर अजून एक वर्ग बघितला की बाबा जो दिवसभर कष्ट करतो तर त्यांचे पाय संध्याकाळी खूप दुखतात किंवा आपल्या ज्या माता भगिनी आहेत त्यांचंही दिवसभर वर्किंग जे आहे तर ते उभं राहून असतं आणि संध्याकाळी पाय दुखतात, तर अशा वेळेस त्यांना हे जे मसाजेस आहेत तर हे खूप चांगल्या पद्धतीने काम करतात आणि एक चांगली झोप त्यांना त्या दिवशी देऊन नेक्स्ट डे रिचार्ज, म्हणजे आपण जे म्हणतो ना की मोबाईल चालण्यासाठी जसं चार्जिंगची गरज आहे तसं नेक्स्ट डे रिचार्जसाठी तुम्हाला रिफ्रेशिंग होण्याची गरज आहे. आणि मग हा जो रिफ्रेशिंग पार्ट आहे घरच्या घरी साध्या पद्धतीने काय होऊ शकतो तर हा कास्य थाळी नक्कीच त्याच्यावरती छान उपाय आहे.
ठीक सर, आता उपायाबद्दल सांगितलं तुम्ही, आजार उद्भवू नये त्याच्यासाठी काळजी म्हणून आपण मसाज केलं पाहिजे, परंतु आता प्रत्येक गोष्टीच्या दोन बाजू असतात, एक परिणाम आणि एक दुष्परिणाम.
बरोबर.
त्याचे जर विचार जर केला तर साईड इफेक्टबद्दल काय सांगाल का? म्हणजे आता प्रत्येक गोष्ट करत असताना त्याचं प्रशिक्षण असतंय, तर हे जेव्हा आपण उपचार घेतो, मसाज करतो, तेव्हा काळजी घेणं कशा प्रकारची काळजी घेणं गरजेचं आहे जेणेकरून आपल्या प्रेक्षकांना समजेल?
नक्कीच. हेच मसाज ज्यावेळेस तुम्ही घेत असतात तर काळजी काही गोष्टींची घ्यावी लागते नक्कीच, कोणत्याही गोष्टीची, आणि कोणत्याही गोष्टीचा जास्त वापर हा शरीरासाठी असेल किंवा कोणत्याही गोष्टीसाठी दुष्परिणामच आणतो. सो हे किती असलं पाहिजे, त्याचं प्रमाण काय असलं पाहिजे, कोणत्या वेळेला केलं पाहिजे, तर ह्याचं सखोल प्रशिक्षण आपण मशीन ज्यावेळेस देतो त्यावेळेस आपण देतोच, पण त्यातले काही मुद्दे मी नक्की इथे कव्हर करेल. जसं की तुम्ही हे जर छान तुम्हाला त्याचे इफेक्ट्स हवे असतील तर रात्री झोपण्याच्या आधी 1-1.5 तास तुम्ही हे मसाज घेणं अपेक्षित आहे. त्याच्यानंतर कुणी घेऊ नये तर अशा वेळेस की ज्यावेळेस तुमची प्रेग्नन्सी वगैरे अशा माता आहेत तर त्यांनी हे घेण्यासाठी डॉक्टरांचा सल्ला घ्यावा, कारण की आपल्या पायाच्या मुवमेंट्सवरती बाळाच्या मुवमेंट्स असतात. तर ह्या सर्व आहे म्हणजे खूप वेळा ते घेऊ शकतात, पण कोणत्या मंथ्समध्ये घेतलं पाहिजे आणि कोणत्या नाही हे तुम्ही नक्की डॉक्टरांना सल्ला घेऊन तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर ज्यांच्या पायाला जखम आहेत अशा व्यक्तींनी नाही घ्यावं, कारण की त्यातून जे टॉक्सिन्स निघतात ते पुन्हा त्या जखमेमध्ये जाऊन त्याचे चिडणे अशा सगळ्या गोष्टी होण्याचे संभाव्य असतात.
हां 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 बरोबर.
तर अशा वेळेस तुम्ही त्या काळजी घेतल्या पाहिजे. तर अशा काही गोष्टी आहेत की ज्यांच्यामध्ये काळजी घेतली पाहिजे. बाकी साईड इफेक्ट्स असे म्हणसाल तर 100% तुम्ही जोपर्यंत त्याचा अतिवापर करत नाही तोपर्यंत त्याचे कोणत्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाही आहे. आयडियल तुम्ही विचारसाल तर 15 मिनिटाचा मसाज हा रोजच्या जीवनामध्ये तुम्हाला खूप चांगल्या प्रकारची ऊर्जा देऊ शकतो.
सर, आतापर्यंत आपण जी चर्चा केली एकंदरीत कास्य थाळीचं महत्त्व आणि आरोग्य संबंधित चर्चा केली किंवा त्याची आज मार्केटमध्ये गरज किती आहे, एकंदरीत आजारांचा लोकांचा विचार केला. परंतु आपला जो गावगाड्यातला माणूस आहे, शहरातला व्यक्ती आहे, व्यवसाय उभा करू इच्छित आहे, आत्ता तुम्ही या मशीनचे उत्पादक आहात, तर मला एकंदरीत सांगा, जर हा व्यवसाय उभा करायचा असेल तर कमीत कमी गुंतवणुकीपासून जास्तीत जास्त गुंतवणूक आणि आपल्याकडे असलेले मशीनचे प्रकार या आणि तुमच्याकडे असलं व्यवसायाचं स्ट्रक्चर याबद्दल सांगा सर.
नक्कीच आपल्याकडं जवळपास कास्य थाळीमध्येच 5-6 प्रकारच्या मशीन्स आहेत. घरगुती वापरापासून ते ज्या कमर्शियल यूज आहेत त्याच्यापर्यंत सर्व प्रकार आहेत. म्हणजे घरातला, गावातला, खेड्यातला, ज्यांची लोकवस्ती आपण म्हणू शकतो की 100 उंबरा 200 उंबरा आहे, तर अशा गावात घरामध्ये बसून सुद्धा 18-20 हजारापासून व्यवसाय सुरू करू शकतात. ते ज्यांच्याकडे स्टार्टअपची क्षमता आहे, त्यांचं व्यवस्थित बॅकग्राऊंड आहे, ज्यांना मोठी गुंतवणूक करायची आहे तर 8-10 लाखापर्यंत गुंतवणूक करून सुद्धा हा व्यवसाय होऊ शकतो. तर अशा सर्व प्रकार म्हणजे ज्यांच्याकडं एका मशीनपासून सुरुवात करून, आमच्याकडे काही काही अशी उदाहरणं आहेत की ज्यांनी एका मशीनपासून सुरुवात केलेली आहेत आणि आज ते पूर्ण सेटअप उभं करता येते. तर ह्याच्यामध्ये की छोट्यातलं छोटं पाऊल घेऊन आपण जो प्रोग्रेसिव्ह आयडियलिझम म्हणतात ज्याला, की थोडं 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 वाढत गेलं पाहिजे. तर अशा पद्धतीने खूप सारे व्यावसायिक आहेत आमच्याबरोबर जे जोडले गेले याच्या आधीही, तर असे खूप सारे व्यावसायिक आहेत. आणि कमीत कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये तुमचं जे रोजचं जीवन आहे तर 10-20 हजार रुपये महिना सहजरित्या तुम्हाला त्याच्यातून उत्पन्न भेटतंय. बरं, ह्याची गरज प्रत्येकाला आहे, घरातल्या प्रत्येकाला आहे, गावातल्या प्रत्येकाला आहे, शहरातल्या प्रत्येकाला आहे.
बरोबर. बरोबर.
तर लाईफस्टाईल असल्यामुळे तुम्हाला ह्या सर्व गोष्टी आम्ही त्या पद्धतीनेच प्रेझेंट करतो. आता तुम्ही जो दुसरा प्रश्न उपस्थित केला की आमचे व्यवसायाचे काय मॉडेल्स आहेत का, तर नक्कीच आमच्याकडे व्यवसायाचे आम्ही खूप सारे ऑप्शन्स लोकांना अवेलेबल करून दिले आहेत. जसं की एका मशीन पासून ते सुरुवात करू शकतात. त्यांना आमचं काही गायडन्स हवे असेल तर असे गायडन्स, ट्रेनिंग ह्या सर्व गोष्टी आम्ही मशीन सोबत देतोय की फक्त तुम्ही मशीन घ्या आणि मग विसरा असं नसतं. तर त्याच्याबरोबरचं लागणारे ट्रेनिंग हे कुणी केलं पाहिजे, कुणी नाही केलं पाहिजे, कधी केलं पाहिजे, केव्हा केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे, ह्या सर्व गोष्टींचं ट्रेनिंग, प्रॉपर ट्रेनिंग आपण त्यांना देतोय. त्याचं ट्रेनिंग सर्टिफिकेशन पण आपण त्यांना प्रोव्हाइड करतोय की तुम्ही श्री आरोग्यम मधून ह्या सर्व गोष्टींचं ट्रेनिंग घेतलं आणि तुमच्या एरियामध्ये तुम्ही त्या चांगल्या पद्धतीने इम्प्लिमेंट करत आहात. क्रॉस चेकिंगसाठी आपण त्यांना वरचेवर सर्व्हिस कॉल सुद्धा अवेलेबल करून देतोय. याच्यामध्ये सर्वात मोठा एक आपण आणखीन गोष्ट ज्याच्यामध्ये ऍड केलेली आहे की डॉक्टरांचा सपोर्ट, म्हणजे आपल्याकडे जे MD doctor आहेत, जे आयुर्वेदामध्ये तज्ज्ञ आहेत, तर अशा डॉक्टरांना आपण सपोर्टमध्ये घेतलेला आहे की जेणेकरून तुमचा जो बिझनेस आहे तर तो चांगल्या पद्धतीने कुठलीही बाधा न येता चालू शकेल, अशा पद्धतीने आपण त्याला डिझाईन केलेलं आहे.
चालू शकेल.
याच्यामध्ये जे मोठे मॉडेल्स आहेत आपले, जे 7 लाख 8 लाखाचे मॉडेल्स आहेत, तर त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या मशिनरीज आपण त्यांना प्रोव्हाइड करतोय, त्यांचेही ट्रेनिंग प्रोव्हाइड करतोय, सर्व्हिस प्रोव्हाइड करतोय. सो आपण एक प्रकारे पूर्ण कल्टिवेट करतोय तो अख्खा बिझनेस. आणि ह्याच्या सर्वामध्ये एक महत्वाचा पार्ट असतो की तुम्ही जो काही व्यवसाय चालू करताय तो लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे आणि तो पोहोचण्यासाठीच्या ज्या काही पोस्ट असतात, ज्यासाठी लागणारा जे लिटरेचर आहे किंवा ज्यासाठी लागणारे जे डॉक्युमेंट्स आहेत, तर हे सर्व आपण तुम्हाला एज्युकेट करतोय, ते देतोय तुम्हाला आणि त्याच्यातून तुमचा व्यवसाय उभा राहतोय.
बरोबर आहे.
तुम्ही हे करा की तुमच्याकडे समजा एखादी चांगली गोष्ट आहे आणि ती तुमच्या व्यवसाय करताना तुमच्या जो एंड कस्टमर आहे त्यांच्यापर्यंत ही पोहोचलीच नाही आणि तुमच्या घराच्या शेजारी आहे तरी सुद्धा फायदा नाही ना त्याचा, तर ते पोहोचण्यासाठीचे माध्यम आम्ही सुद्धा निर्माण करून देतोय.
बरोबर.
आणि ह्या पद्धतीने आम्ही सपोर्ट आणि सर्व्हिस ह्या दोन्ही गोष्टी देत असताना मॅन्युफॅक्चरिंग करत आहोत. सो श्री आरोग्यम एक 7-8 वर्ष जे चाललेलं आहे तर त्याच्या पाठीमागे हा एक खूप मोठा पार्ट आहे.
सर, तुम्ही आता ज्या पद्धतीत आपलं व्यवसायाचं स्ट्रक्चर समजून सांगितलं, ज्याच्यामध्ये की 18,000 पासून तुमच्याकडे मशीन अवेलेबल आहेत, परंतु एक सांगा की ज्यावेळेस आपण व्यवसाय उभा करतो, ज्यावेळेस ग्राहक तुमच्याकडे थेरपीसाठी येणार आहेत, त्याचे दर कशा प्रमाणात आकारले गेले पाहिजेत आणि त्याच्यामध्ये किती प्रकार आहेत?
खरंच खूप छान हे आहे, थॉट आहे की ह्या कन्झ्युमर बेस आपण जो थॉट ह्याला जो म्हणतो की ग्राहकांचा विचार करणं हे इम्पॉर्टंट आहे. तर ह्याच्यामध्ये एरिया वाईज त्याचे रेट ठरतात. जसे की काही सिटीजमध्ये जे गाळे आहेत तर त्यांचे रेट्स खूप हायर असतात, तर अशा वेळेस त्यांचे जे रेट्स आहेत तर ते 50 रुपये 70 रुपयापासून सुरू होतात पर सेटिंग. आणि जर गावाकडे तुम्ही असं छोट्या काही याच्यामध्ये करत असाल, तुम्हाला जर अशी काही गुंतवणूक नसेल तर तुम्ही 30 रुपयापासून सुरुवात करू शकता. आणि ह्याच्यामध्ये महत्वाचं काय आहे की ग्राहकाला 30 रुपये, 50 रुपये, 70 रुपये देणं हे मोठी गोष्ट नाहीये त्याच्या आरोग्याच्या अगेन्स्टमध्ये. तर ही खूप मोठी गोष्ट आहे की छोट्याशा किमतीमध्ये तुम्हाला एक मोठी सुविधा इथे उपलब्ध होते.
बरं, दुसरा प्रश्न असा आहे सर, ज्या प्रमाणात आपण आता दर आकारतो परत त्याच्या पाठीमागे एक खर्च आहे, जसे की आता मशीन ते विजेवर चालणारे आहे, मग तो एकंदरीत विजेचा जर खर्च पकडला तर आपल्याला किती खर्च येतो तो?
बरोबर. ह्याच्यामध्ये आपण बघितलं की रनिंग कॉस्ट ज्याला म्हणतात व्यावसायिक भाषेमध्ये, तर रनिंग कॉस्टमध्ये काही गोष्टी येतील, तर त्याच्यामध्ये तुम्हाला जे काही साफसफाईसाठी लागणारे टिश्यूज वगैरे त्या गोष्टी येतील, त्याच्यानंतर जे ऑइल लागणार आहे ते येईल, आणि तिसरी गोष्ट जी आहे की लाईट त्याला जी लागणार आहे, 200 वॅटची मोटर असल्यामुळे जवळपास 6 ते 7 तासाला त्याचं जनरली एक युनिट पडतं. म्हणजे जनरली एक युनिट आपण जर बघितलं तर 8 ते 9 रुपयाच्या आसपास पर युनिट आहे. तर 7-8 तासामध्ये तुम्ही जनरली एक 30-35 सेटिंग झाल्यानंतर तुम्हाला एक युनिट पडतं. तर आपण ह्याचा सर्वांचा विचार केला तर लाईटचा जो खर्च आहे तर 50 पैसे 60 पैशाच्या वर तर तो जाणार नाहीये. तेलाचा खर्च आहे जवळपास, जर लाकडी घाणाचं तेल वापरलं तुम्ही प्युअरिटीचं एकदम, तर ते एक तुमचं 1.5 रुपयाच्या आसपास तो खर्च आहे, आणि टिश्यू पेपरचा एक 30 पैशाच्या आसपास खर्च आहे. तर रनिंग कॉस्ट आपण सगळी काढली एका सेटिंगसाठी तर जास्तीत जास्त रनिंग कॉस्ट आपल्याला जी येणार आहे तर ती 2-3 रुपयाच्या आसपास येणार आहे. सो हे पुन्हा हे पण आहे की जसं ते कन्झ्युमेबलच्या पॉकेटसाठी चांगलं आहे, तसंच जो व्यवसाय करणारा आहे एंटरप्रेनर, तर त्याच्या पॉकेटसाठी ही खूप चांगली गोष्ट आहे की त्याचा जी रनिंग कॉस्ट आहे ती खूप कमी आहे.
जसं सर आता व्यावसायिक स्पर्धा खूप आहे, जसं तुम्ही जे उत्पादक आहात कास्य धातूचे, तसे बाजारपेठेत अनेक लोक आहेत, परंतु आता कास्य धातू ज्या प्रमाणात मार्केटमध्ये येत आहे त्याच्यामध्ये बराचसा वेगळा प्रकार घडत आहे. मी डायरेक्ट विचारतो तुम्हाला, कारण ओरिजिनल आणि डुप्लिकेट धातू दिला जातो आज मार्केटमध्ये, तर ओरिजिनल आणि डुप्लिकेट याच्यामधला फरक आपल्याला कसा सांगता येईल जेणेकरून आपल्या ग्राहकाची फसवणूक होणार नाही?
आत्ताच आपण जो छोटासा एक्सपेरिमेंट केला की ज्याच्यामध्ये जो नाद येतोय तर हा फक्त कास्याचा येतो, आणि हा जर 20 सेकंड्सपेक्षा जर जास्त गेला, त्याचे जे व्हायब्रेशन्स हाताला जाणवतात हे जर 20 सेकंड्सपेक्षा जास्त गेले तर ते प्युअर कास्य आहे, हे घरच्या घरी तुम्ही चेक करू शकता. पण जे स्टँडर्ड प्रोसेस आहेत मार्केटमध्ये चेक करण्यासाठी, ज्या NABL approval lab असतात, NABL approval lab, तर त्यांना तुम्ही हे आमचं कास्य देऊ शकता आणि त्यांच्याकडून टेस्ट करून घेऊ शकता.
तर प्रेक्षकांनो, आतापर्यंत आपण जी चर्चा केली सोहम सरांसोबत की एकंदरीत या व्यवसायाची गुंतवणूक किती आहे, त्याची मार्केटमध्ये गरज किती आहे आणि कास्य थाळी जे आहे आयुर्वेदामध्ये याचं महत्त्व किती प्रमाणात आहे. आजच्या काळाचा जर विचार केला तर कमीत कमी गुंतवणुकीपासून जास्तीत जास्त गुंतवणुकीपर्यंतचा व्यवसाय कशा पद्धतीत उभा करता येईल हे सोहम सरांनी आपल्याला सांगितलेलं आहे. जर या व्यवसायात एखादा व्यक्ती येऊ इच्छित असेल तर स्क्रीनवर सोहम सरांचा नंबर दिलेला आहे, डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा त्यांचा नंबर दिलेला आहे. आपण प्रत्यक्ष या ठिकाणी येऊन त्यांना भेट देऊ शकता. तर पुन्हा भेटूया एका नवीन उद्योगासोबत, तोपर्यंत धन्यवाद.